नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. उर्वरित लाभार्थ्यांचे हजार रुपये आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती हजार रुपये जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. कोणकोणत्या तालुक्यामध्ये हजार रुपये जे आहे तर ते लाभार्थ्यांना मिळाले आहे, तसेच लाभार्थ्यांनी आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे, याविषयीच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की उर्वरित तुमचे अनुदान जे आहे तर ते लवकरात लवकर यावे, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल तुमच्या तालुक्यामध्ये अनुदान आलेले आहेत की नाही. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या योजनेमधील उर्वरित हजार रुपये जे दिव्यांग योजनेचे हजार रुपये राहिलेले होते, आता अशा सर्व लाभार्थ्यांना हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. संपूर्णपणे पैसे कधी येणार याविषयीची माहिती आपण तुम्हाला सांगणार आहोत. परंतु ज्या ज्या लाभार्थ्यांना आता सध्याला लाभ मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांच्या तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या तालुक्यांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारी जी सर्व महत्त्वपूर्ण माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आता तालुक्यांची यादी पाहूया. ज्या तालुक्यामध्ये उर्वरित लाभार्थ्यांना म्हणजे ज्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट सबमिट झालेले आहे अशा सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळालेले आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले नाही, ऐका, ज्या लाभार्थ्यांना अनुदान अद्याप आलेले नाही त्यांना अनुदान कधी येणार याविषयीची देखील माहिती आपण सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही काहीही चिंता करू नका. ज्या ज्या लाभार्थ्यांना पैसे आले आहेत त्यांचा तर म्हणजे त्यांच्या मनामध्ये अत्यंत आनंद आहे, परंतु ज्या लाभार्थ्यांना आलेले नाही त्यांना देखील लवकरच येणार आहे. आता कधी येणार आहे ते आपण या तालुक्यांच्या यादीनंतर पाहणार आहोत. बघा, आता तालुक्यांची यादी पुढील प्रमाणे आहे. ज्या ज्या तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे, यामध्ये प्रामुख्याने संगमनेर तालुका आहे. संगमनेर तालुक्यातील लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. अक्कलकोट तालुका आहे. अक्कलकोट तालुक्यातील लाभार्थ्यांना जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. कळमनुरी कळमनुरी ताली तालुका आहे, ज्या तालुक्यातील लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर काटोल तालुका आहे. काटोल तालुक्यातील देखील लाभार्थ्यांना, नागपूर विभागातील काटोल तालुक्यातील लाभार्थ्यांना देखील उर्वरित हजार रुपयाचा लाभ जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. वणी तालुका आहे. वणी तालुक्यातील लाभार्थ्यांना देखील जो आहे तर तो लाभ आता देण्यात आलेला आहे. पुढील तालुका आहे शेवगाव. शेवगाव अहिल्यानगर विभागातील शेवगाव तालुक्याला देखील आता ज्या लाभार्थ्यांचे अनुदान बाकी होते अशा लाभार्थ्यांना तो लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे. तो तालुका म्हणजेच गेवराई, बीड विभागातील गेवराई या तालुक्याला देखील आता जालना विभागातील गेवराई या विभागाला देखील आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. पुढील जो तालुका आहे तो औंढा तालुका आहे. औंढा या देखील तालुक्याला आता काही प्रमाणात लाभार्थ्यांच्या खात्यावरती हजार रुपये जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. पुढील तालुका आपण जाणून घेऊया. त्याआधी यापैकी जर आपला कुठला तालुका आ असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जर आपल्या तालुक्याचं नाव आलेलं नसेल तर ते देखील नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. पुढील तालुक्याची माहिती पाहूया, ज्या तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने वसई व विरार या देखील तालुक्याचा आता समावेश आहे. वसई विरार विभागातील जी लोकं संजय गांधी निराधार योजना जी लोकं संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग प्रवर्गातून लाभ घेतात अशा लाभार्थ्यांना काही प्रमाणावरती आता वसई विरार या देखील विभागामध्ये अनुदान जे आहे तर ते आलेले आहे. पुढील तालुका आपण जाणून घेऊया डहाणू. डहाणू रोड जो डहाणू तालुका आहे तर डहाणू या देखील तालुक्याला आता काही प्रमाणावरती लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. तर डहाणूमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. पुढील पाटण तालुका आहे. पाटण तालुक्याला देखील आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू झालेली आहे. काही लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची तुमच्यासाठी ही माहिती आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा चिमूर, चिमूर चंद्रपूर विभागातील चिमूर या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते मिळालेले आहे. पुढील तालुका बाबुळगाव तालुका आहे. बाबुळगाव तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती उर्वरित अनुदानाची प्रक्रिया वाटप करण्याची जी प्रक्रिया आहे तर ती आत्ताच चालू करण्यात आलेली आहे. पुढील तालुका आपण पाहूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे, तो म्हणजेच समुद्रपूर. समुद्रपूर तालुक्याला देखील आता लाभ मिळण्यास सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. कामठी तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत तर कामठी तालुक्याला लवकरच अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू होणार आहे अशी माहिती कामठी तालुक्याच्या आपल्याला विभागाकडून प्राप्त झालेली आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जो तालुका ज्या तालुक्यातून बरीच आपली श्रोता आहेत असा कल्याण, कल्याण विभागामध्ये देखील आता लवकरच थोड्या तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात आणि लवकरच अकरा वाजतापासून अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू होणार आहे. तर बघा अत्यंत अंबरनाथ, अंबरनाथ तालुक्याची माहिती पुढे येते आहे. अंबरनाथ तालुक्याला देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू करण्यात आलेली आहे.
काही लाभार्थ्यांना अंबरनाथमध्ये आता पैसे जे आहेत तर ते प्राप्त झालेले आहे अशी माहिती प्राप्त होती आहे. तर अशा प्रकारे बरेच तालुके आहेत ज्या तालुक्यांना अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू करण्यात आलेली आहे. उर्वरित तालुके जाणून घेण्याआधी जर यापैकी आपला कुठला तालुका असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जर यामध्ये तुमचा तालुका आला नसेल तरी देखील सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवण्यास तुम्हाला मदत करू. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे अत्यंत महत्त्वाची जी माहिती आहे तर ती आपण पाहतोय की कोणत्या तालुक्यातील दिव्यांग लाभार्थ्यांना उर्वरित अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे. पुढील तालुक्यांची नावे आपण पाहूया ज्या तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने पुढील तालुक्याचा समावेश आहे. राळेगाव राळेगाव तालुक्याचा देखील यामध्ये प्रामुख्याने समावेश आपल्याला पाहायला मिळतोय. राळेगाव यवतमाळ विभागातील राळेगाव तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती उर्वरित अनुदान जे आहे तर ते वितरण करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे अशी माहिती प्राप्त होते आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे. तो तालुका आपण पाहूया जो आहे मुंबई उपनगर विभागामध्ये. मुंबई उपनगर विभागामध्ये जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती आता राबवण्यात आलेली आहे. उर्वरित हजार रुपये जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती मिळत आहेत. पुढील तालुक्याची माहिती पाहूया. कर्जत, अहिल्यानगर विभागातील कर्जत तालुक्याची देखील माहिती प्राप्त झालेली आहे. कर्जत या तालुक्याला देखील आता अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात येत आहे. नंदुरबार विभागातील काही तालुक्यांची माहिती प्राप्त झालेली आहे, परंतु या तालुक्यांना जे आहे तर ते आज दुपारी चार वाजतापासून वितरण केले जाणार आहे. नंदुरबार विभागातील तालुक्यांची माहिती प्राप्त झाली आहे. चार वाजताच्या नंतर तुम्हाला अनुदान येईल, त्यामुळे मी आता इथे तालुक्यांची यादी न सांगता तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नंदुरबार विभागातील तालुक्याची माहिती जी आहे तर ती देणार आहोत. त्यानंतर पुढील शेगाव तालुका आहे. शेगाव तालुक्याला देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू करण्यात आलेली आहे. अर्जुनी मोरगाव हा देखील एक तालुका आहे आणि या तालुक्याला दुपारी दोन वाजताच्या नंतर लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते आता लवकरच प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहतोय. पुढील तालुका आहे तो आहे धामणगाव रेल्वे. धामणगाव रेल्वे या देखील तालुक्याला आता अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू झालेली आहे. पुढील जो तालुका आहे पलूस तालुका. पलूस आणि कराड या दोन तालुक्याला जे आहे तर ते अनुदान आता लवकरच लाभार्थ्यांना मिळणार आहे. काही प्रमाणात लाभार्थ्यांच्या खात्यावरती लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे सांगली विभागातील काही तालुके आहेत.
मिरज या देखील विभागाला आता जो आहे तर तो लवकरच लाभ मिळणार आहे अशी माहिती प्राप्त होते. बारामती बारामती तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपला यामध्ये तालुका असेल तरी देखील नक्की कमेंट करा आणि चालू तालुक्याचं नाव आलेलं नसेल तरी देखील सांगा, जेणेकरून आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. पुढील तालुक्यांची माहिती पाहूया. पुढील काही तालुके आहेत ज्यांची प्रक्रिया अद्याप चालू व्हायची आहे, त्यामुळे आपण पुढील तालुक्यांची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की अशीच अधिकृत माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता ज्या लाभार्थ्यांना आज आणि अद्याप अनुदान मिळालेले नाही, बघा ज्या लाभार्थ्यांना आज आणि अद्याप अनुदान मिळालेले नाही त्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते उद्या म्हणजेच शनिवारी अनुदान मिळेल. तसेच उर्वरित लाभार्थ्यांना रविवारीपर्यंत अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. शनिवार आणि रविवार या दोन दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान ज्या लाभार्थ्यांना मिळाले नाही अशा लाभार्थ्यांना आता मिळणार आहे अशी माहिती आमच्याकडे आलेली आहे. तर सर्वांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला उर्वरित अनुदान जे आहे तर ते कधी येणार आहे. तर सर्वांसाठी अत्यंत आनंदाची ही माहिती होती. सदर माहिती सर्व महाराष्ट्रातील दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.